आणि विकास कामं करताना, विकास कामं मंजूर करताना ठराविक प्रभागामध्येच विकास कामं या ठिकाणी मी वारंवार साहेबांकडे या गोष्टीची मागणी करून देखील आमच्या प्रभागामध्ये जाणीवपूर्वक विकास कामं या ठिकाणी
तुम्ही केलेला विकास लोकांच्या समोर आहे. तुम्ही केलेला विकास काय? इथल्या पत्रावर 3 लाख रुपये आणले. तुझ्या वार्डातही आतापर्यंत 5 ते 7 कोटीची कामं झालेली आहेत. ते आमदार कथोरे साहेबांचीच मेहरबानी आहे.
मुरबाडचे भाजपाचे आमदार किसन कथोरे समर्थक तसेच भाजपा पक्ष कार्यकर्ते आणि भाजपातून फुटलेल्या आता स्वतंत्र गट निर्माण केलेल्या 9 नगरसेवकांमध्ये सध्या आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झाडल्या जात असल्याने हा वाद सध्या विकोपाला पोचला आहे. 2 दिवसांपूर्वी 9 नगरसेवकांच्या मुरबाड परिवर्तन पॅनलकडून पत्रकार परिषद घेऊन माजी नगराध्यक्ष राम दुधाळे यांनी आमदार किसन कथोरे यांनी प्रभागांमधील 15 आणि 2 या प्रभागांमध्येच निधी दिल्याचे सांगत आमदारांच्या कार्यपद्धतीवर ठपका ठेवत टीका केली होती. त्यावरून संतापलेल्या भाजपाच्या प्रभाग क्रमांक 15च्या नगरसेविका मधुरा मोहन सासे आणि माजी नगराध्यक्ष मोहन सासे यांनी पत्रकार परिषद घेत राम दुधाळे यांनी आम्हाला पक्षनिष्ठा सांगू नये, गद्दारी तुमच्या नसानसात आहे अशी घणाघाती टीका केली.
भारतीय जनता पार्टीतून हकालपट्टी केलेल्या एका नगरसेवकाने मुरबाड नगरपंचायतच्या नगराध्यक्षाच्या केबिनमध्ये एक पत्रकार परिषद घेतली. त्या परिषदेमध्ये त्यांनी माननीय सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब व वार्ड क्रमांक 15 व 2 यांच्यामध्ये झालेल्या किंवा होत असलेल्या विकास कामांवर काही टीका किंवा भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यासाठी मुरबाडच्या जनतेला समजलं पाहिजे का ह्या बंडखोराने किंवा पक्षातून हकालपट्टी केलेल्या नगरसेवकाने केलेले आरोप हे कसे चुकीचे आहेत हे माझ्या जनतेला समजले पाहिजेत. म्हणूनच ही आज मी पत्रकार परिषद बोलवली आहे.
मागच्या टर्ममध्ये नगराध्यक्ष होतात त्यावेळेस हा विकास कामांचा मुद्दा ऐरणीवर आलेला नाही, आताच का आला?
याचं कारण आहे एक लालसी बंडखोर आणि पक्षाने हकालपट्टी केलेला हा राम त्यावेळेला आमच्यामध्ये नव्हता आणि त्यावेळेला झालेली विकास कामं हे पूर्ण मुरबाड शहराला माहिती आहे. म्हणूनच पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची सत्ता पुन्हा एकदा एक हाती आमदार किसन कथोरेंच्या ताब्यामध्ये या मुरबाडच्या जनतेने दिलेली. त्यावेळेला हा आमच्यात नव्हता आणि आतासुद्धा झालेली विकास कामं काय आहेत ते आपल्याला मी सगळ्यांना दाखवणारच आहे. तुम्ही बघितला आजपर्यंतचा इतिहास तर ह्या व्यक्तीने 2009 साली मनसेमध्ये होता. त्यावेळेला पक्षाचे बॅनर बंडखोरी केली आणि मग भारतीय जनता पार्टीचं काम केलं. त्यावेळेला 2014ला हा सेनेत गेला, त्यावेळेला सुद्धा यांनी पक्षाशी गद्दारी केली. त्यानंतर 2018ला सुद्धा जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये हा सेनेमध्ये होता, त्यावेळेला सुद्धा यांनी पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या व्यक्तीला मतदान केलं किंवा त्याचा प्रचार केला. त्यानंतर 2024ला लोकसभेचं इलेक्शन झालं, त्यावेळेला सुद्धा यांनी पक्षाच्या विरोधात नगराध्यक्ष असताना पक्षाच्या विरोधात काम केलं आणि त्यावेळेला सुद्धा राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवाराचं काम केलं. त्यामुळं ह्या व्यक्तीने सांगू नये काय पक्षनिष्ठा काय असते, हाच गद्दार आहे. तर यांनी पक्षनिष्ठा आमदार कथोरे साहेबांना सांगू नये.
म्हणजे
राम दुधाळे आतापर्यंत झालायच कोणाचा? ज्यावेळी याचं राजकारण चालू झालं त्यावेळेला जुगलभाईंना यांनी सोडलं. नंतर ज्या घरी हा राहिला म्हणजे मुरबाड शहराचे एक ज्येष्ठ नागरिक म्हणून अर्जुन शेळके यांचं नाव आहे, त्यांच्या घरी हा माणूस 15 वर्ष होता. त्याच व्यक्तीने यांनी ग्रामपंचायतमध्ये यांना कामाला लावलं. त्याच व्यक्तीच्या विरोधात त्यांनी रणशिंग फुकलं आणि त्यांचं घरसुद्धा फोडलं. म्हणजे गुरु शिष्याचं नातं कसं असतं किंवा त्याच्या विरोधात एक शिष्य गुरुच्या विरोधात कसं काम करतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे राम दुधाळे. 2021 साली ज्यावेळी ह्या नगरपंचायतमध्ये इलेक्शन चालू होतं, फॉर्म भरायचं काम चालू होतं, त्यावेळी यांनी सेनेचा फॉर्म भरला होता. एक तासामध्येच आपल्या गुरुच्या विरोधात यांनी AB form BJPचा लावला. म्हणजे गद्दारी याच्या रक्तामध्येच आहे. हे मुरबाड शहरवासियांना काही नवीन आहे, कारण गेल्या 15 वर्षाचा इतिहास राम दुधाळेचा सगळ्यांनाच माहिती आहे.
त्यांनी असंही सांगितलं होतं, मुरबाड नगरपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, ते आम्ही त्या ठिकाणी लवकर तिथे पोलखोल करणार आहोत पुराव्यानिशी.
भ्रष्टाचार माझं तर म्हणणं आहे तुम्ही करा, आमच्याकडेही सगळे पुरावे आहेत आणि आम्ही केलेला विकास लोकांच्या समोर आहे. तुम्ही केलेला विकास काय तो दाखवा का तुम्ही तुझ्या पत्रावर 3 लाख रुपये आणले. तुझ्या वार्डातही आतापर्यंत 5 ते 7 कोटीची कामं झालेली आहेत, ते आमदार कथोरे साहेबांचीच मेहरबानी आहे. आणि तुला त्यावेळेला या शहरामध्ये आमदार साहेबांनी तुझ्या गावात येऊन पाडलेले आणि त्याच आमदार साहेबांनी तुला वार्ड क्रमांक 3 मध्ये नगरसेवक केलं आणि त्याच आमदार साहेबांनी, माझं तर असं म्हणणं आहे का अन्याय माझ्यावर खरं झालेले आहे, याला पहिल्याच टर्ममध्ये नगराध्यक्ष केले, पण आम्ही आमदार साहेबांचा शब्द हा प्रमाण मानतोय, कारण आम्हाला गद्दारी ही आमच्या रक्तात नाही, याच्या नसानसामध्ये गद्दारी आहे.
उर्वरित नगरसेवक सुद्धा गेलेले आहेत त्यांच्याबद्दल.
कारण आहेत, काहींचं आपसामध्ये पटत नव्हतं. ज्या वेळेला माजी नगराध्यक्ष मुकेशजी विशे यांचा राजीनामा झाला त्यावेळेला भारतीय जनता पार्टीची चाचपणी चालू होती, नगराध्यक्ष कोणाला करायचं. त्यावेळेला माझ्या धर्मपत्नी मधुरा सासे, संतोषजी चौधरी आणि मोहनजी गडगे यांचं नाव चर्चेत होते. पण ह्या राम दुधाळेचे जवळचे आणि आमचे सहकारी राजेशजी पाटील साहेब यांनी 6 महिन्यासाठी तरी संतोष चौधरी यांना द्या असा हट्ट धरला, तरीसुद्धा आमदार कथोरे साहेबांचा याला विरोध होता. त्यानंतर मोहन गडगेला द्यायचं ठरलं, त्यानंतर मधुरा सासे यांना द्यायचं ठरलं. त्याच वेळेमध्ये याच्या लक्षात आलं का आपल्याला जनतेमधनं काही नगराध्यक्षपद मिळणार नाही, कारण मधुरा सासे यांना शेवटचं देतं, याचा अर्थ का आपल्याला भारतीय जनता पार्टीतनं तिकीट भेटणार नाही. याचं कारण होतं का यांना पक्षातनं हकालपट्टी केलेली होती. हे यांच्या लक्षात आल्यानंतर यांनी काही जातीची समीकरणं मांडण्याचा प्रयत्न केला आणि मुरबाड शहर हे सुज्ञ आहे, इथं जातीचं समीकरण कधीच चालत नाही, कारण जातीचं समीकरण असतं तर आतापर्यंत मुरबाड शहराला आमदार कथोरे साहेबांना भरभरून मतदान दिलेलं आहे, असं कधीच होत नाही. मुरबाड शहर आणि तालुका हा जातीबाई कधीच नाही, पण यांनी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. नक्कीच काही दिवसामध्ये लक्षात येऊन जाईल ह्या बाकीच्या नगरसेवकांना हे जे करतोय ही एक व्यक्ती स्वतःसाठी करते. मला असं वाटतंय का आज जे नगराध्यक्ष आहेत यांची खुर्ची तो कधी साईडला करील ना त्या खुर्चीवर जाऊन बसेल हे त्याला सुद्धा समजणार नाही, कारण याला फक्त खुर्ची आणि सत्ता हवी आहे.
एवढी मोठी बंडखोरी का का असावी? तुम्हाला वाटतं का एक राजकीय षडयंत्र असू शकतं
नाही, स्वार्थ
या पाठीमागे काही राजकीय
या आहे का असं वाटतं का तुम्हाला?
मला असं वाटतंय असूही शकते, कारण हा महाशय भरपूर ठिकाणी फिरला, पण सन्माननीय माजी खासदार यांच्या विरोधात यांनी त्यावेळेला रणशिंग फुंकलं, त्यांच्याशी गद्दारी केली आणि त्यांच्याच पाया पडला. म्हणजे मी तर म्हणेल आम्हीही त्यांना भेटणार आहे तर सांगणार का अशा माणसांना साहेब तुम्ही ढुंगणावर लात मारून यांना उचकून द्यायला पाहत होतं. त्यानंतर लगेचच एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे गेले, तेवढं नाही होत तर आमचे सन्माननीय नेते नाईक साहेब यांच्याकडे एकाच दिवसामध्ये 3-3 ठिकाणी फिरले. यांना एका जागेवर कधी स्थिर व्हायला आवडतच नाही, यांना हम करोसो कायदा हेच यांना माहिती आहे. डॉक्टर
श्रीकांत शिंदे.
श्रीकांतजी शिंदे यांच्याकडेही गेलं, नाईक साहेबांच्याकडे गेलं आणि यांना असं वाटतंय का आपल्याला कुठंच काही नाही, म्हणूनच त्यांनी एक नवीन गट स्थापन करण्याचा प्रयत्न केला. पण मला वाटतंय त्यासाठी सगळ्याच नगरसेवकांची याला सहमती आहे असं वाटत नाही. त्यावेळेला काही ना लक्षात नाही आलं आपण काय करतो, पण काही दिवसांनी त्यांच्याही लक्षात येऊन जाईल.
बरं, हे 9 आता एकत्र आहेत, त्याच्यापैकी तुमच्या किती संपर्कात आहेत 9 पैकी?
आहेत काही सगळ्याच गोष्टी ओपन काही सांगायच्या नसतात, काही गुलदस्ते आहेत, काही वेळ आल्यावर आम्ही सांगूच, दाखवून देईल.
आता
आता थेट पुढील निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे. तुम्हाला वाटतं याचं आणि याचं काय असं असं
काय समीकरण काय?
यासाठी तुम्ही केलेला खटाटोप.
समीकरण वाटतं का तुम्हाला काही?
समीकरण काय असू शकते असं मला वाटत नाही. शेवटी मुरबाडच्या जनतेला सगळं माहीत आहे. मुरबाड शहरामध्ये झालेला विकास हा आमदार किसन कथोरे साहेबांनी केलेला आहे. कारण सगळ्यांनाच माहीत आहे मुरबाड शहरामध्ये असलेले रस्ते, गटारं, street light, garden, dumping ground, पाणी पुरवठा आणि आता आता टप्पा 2चंही वॉटर सप्लायचं काम मंजूर झालेलं आहे आणि प्रस्तावित नाही, नुसतं मंजूर होऊन त्याचं टेंडरही झाले. पण ह्या महाशयाने त्याच्यामध्ये टेंडर टाकण्याचा प्रयत्न केला, एक नाही दोन वेळा. त्याचं काम आज चालू झालं असतं, याला फक्त तो टेंडर हवा होता.
म्हणजे याला फक्त काय तो टेंडर हवा आहे, बाकी
तर
कामाला सुद्धा स्थगिती देईल असं त्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही स्थायी समितीमध्ये त्या कामांना स्थगिती देऊ म्हणून.
हा सरकारी निधी आहे. सरकारी निधी असं कोण आणू शकत नाही, ह्या माशांना काही माहिती नाही, काही नियम आहेत. त्यांनी मला वाटतं नगरपंचायत ॲक्ट 1965 वाचलाच नाही. असं कोणी मुरबाड शहराचा जिव्हाळ्याचा विषय आणि अशा जिव्हाळ्याच्या विषयाला कोणी थांबवण्याचा प्रयत्न केला तर मुरबाडची जनता त्याला पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. आमदार साहेबांनी युती धर्म असल्याकारणाने त्या नगरसेवकांना दिला होता का पुढच्या वेळेला तुम्हाला उपनगराध्यक्ष पद आम्ही देऊ, शब्द दिला होता.
शब्द दिला.
तो शब्द दिला ना आमदार साहेबांना जातीचं समीकरण का युती धर्म हे पाळण्यात नेहमी पाळत असतात आणि ते यांना पटलं नाही. आणि हे जे बोलत होते का आम्ही सगळे 12 जण एक होते, 12 जण नाही, सगळ्यांचं मत होतं आमदार साहेब देतील तो निर्णय. आम्हाला असं वाटत नव्हतं का एवढी मोठी गद्दारी होईल, एवढं वाटत असते नक्की त्यातले 4-5 लोक आम्ही बरोबर घेतले असते.
बरोबर.
हे जे म्हणत होते ना 9 आम्ही एक बाजूला होतो, असं काही नव्हतं. आमदार साहेब सांगत होते तेच आतापर्यंत झालं, पण का काही महाशयांच्या डोक्यामध्ये असं आलं का आता आपलं काही खरं नाही, म्हणूनच यांनी एक वेगळा गट करण्याचा स्थापन करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर. मॅडम, आता तुम्ही स्टँडिंग नगरसेवक आहेत, तर तुमच्या अशा
पंचायतमध्ये रामभाऊ दुधाळे यांनी नगर त्या पत्रकार परिषदेमध्ये रामभाऊंनी अनेक असं काही वक्तव्य केलेलं आहे.
पत्रकार परिषद.
त्या वक्तव्यावर मी आज या ठिकाणी सडेतोड असं उत्तर देणार आहे. तर माझं असं म्हणणं आहे की ज्या वेळेला रामभाऊ असं म्हणाले, राम असा म्हणाला त्यावेळेला का आमच्यावर सतत अन्याय होत होता, परंतु याची साक्षीदार मी आहे. जेव्हा आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेला मला असं कधीही वाटत नाही की आमदार साहेबांनी कुठल्या नगरसेवकाला तुच्छतेने वागवलंय आणि अपमानास्पद वागवलंय, असं सन्माननीय आमदार साहेबांकडून कधीही झालेलं मी पाहिलं नाही. उलट त्यांनी सर्वांनी एकत्र कसं राहिलं पाहिजे सतत याविषयी त्यांचं वक्तव्य असायचं, याविषयी त्यांचं मार्गदर्शन असायचं आणि प्रत्येकाला त्यांचं मार्गदर्शन हे सहानुभूतीपूर्वक विकासाच्या दृष्टीने असायचं की जेणेकरून आपल्या मुरबाड शहराची प्रगती मोठ्या प्रमाणावर कशी होईल आणि आपल्या मुरबाड नगरपंचायतीचं नाव कसं झळकेल याकडे आमदार साहेबांचं सातत्यानं लक्ष असायचं.
तुमची मासिक सभा होत होती, त्या सभेमध्ये काही असं ओरड होती का नगरसेवकाची इतर आता जे फुटीर झाले की त्यावेळेला ओरड होती का?
कधी काही दरारोड झाला का?
नाही, असं केव्हाच झालेलं नाही. नगरपंचायतमध्ये सर्व साहेबांचं एक उद्दिष्ट असायचं की सर्व प्रभागांमध्ये कामंही झाली पाहिजेत. तर आता प्रभाग क्रमांक 15ची नगरसेविका या नात्याने माझ्या प्रभागामध्ये मागील पंचवार्षिकमध्येच भरपूर कामं झालेली आहेत आणि त्यांनी असं उलट हे केलेलं आहे की 15 आणि 2 मध्ये जास्त कामं झालेली आहेत. तर आता ते काहीतरी सांगायचं, जनतेपर्यंत कसं आमचं नाव खराब होईल हे त्यांच्या दृष्टीने ते असं सांगत असतील, परंतु जनतेला सांगायची गरज नाहीये. ते असं म्हणतात की आम्ही प्रभाग क्रमांक 2 आणि 15चं नाव घेऊन, त्या नगरसेवकांचं नाव घेऊन मी त्यांचं नाव मोठं का करू? आमचं नाव घेण्याची कोणीही गरज नाहीये. जनतेला आम्ही जनतेच्या मनामध्ये ज्या दिवसापासून आम्ही नगरसेवक झालो त्या दिवसापासून आम्ही जनतेच्या मनामध्ये मोठे आहोत. जनतेचा विकास कशा रीतीने झाला पाहिजे या दृष्टीने आम्ही सतत पावलं उचलत असतो. सन्माननीय आमदार साहेब प्रत्येक वेळेला सांगत असतात, एक नाविन्यपूर्ण संकल्पना प्रभागामध्ये राबवण्याची प्रत्येकाने संधी घेतली पाहिजे. तर त्याच पद्धतीने आम्ही प्रभागामध्ये काम करतो आणि सतत अहोरात्र या प्रभागामध्ये आम्ही मेहनत घेत असतो. नुसतं आमच्या प्रभागापुरती आम्ही मर्यादित नसतो, तर येणाऱ्या मुरबाड शहरातील प्रत्येक मतदाराचं, प्रत्येक नागरिकाचं काम आम्ही आमच्या पद्धतीने, आमच्या परीने पूर्ण करत असतो.
मॅडम, हे जे बंड झालेलं आहे या विशिष्ट एका व्यक्तीकडून घडवण्यात आलेलं आहे की सगळ्यांनी मिळून केलेलं आहे असं वाटतं तुम्हाला? कारण तुम्ही एकत्र एकत्र काम केलेलं आहे म्हणून तुम्हाला ती कल्पना असेलच ना स्वभावाची.
तर आता या संदर्भात बोलायचं झालं तर आता आमदार साहेबांनी सांगितलं होतं की आपण शिंदे गटाच्या उमेदवाराला आपण मत द्यायचं आहे आणि त्याला उपनगराध्यक्ष पद आपल्याला द्यायचं आहे, परंतु पुढे युती असल्या कारणाने परंतु पुढे असं काही होईल याची जरा सुद्धा कल्पना आम्हाला नव्हती. आणि राम असं म्हणाला की त्यांना 2 नगरसेवकांना एक तरी आमच्यातला घेता आला का? आम्हाला अशी कधी गरजच वाटली नाही. आम्ही 12च्या 12 सुरुवातीपासून एक आहोत, एकत्र आहोत या हेतूनेच आम्ही काम करत होतो आणि या हेतूनेच आम्ही एकत्र राहत होतो. शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला कधी उणीव भासली नाही का आपण यांच्यामधला एक घ्यावा, कारण की गटच नव्हते ना, गटाचा प्रश्नच नव्हता. असं 2 अपक्ष उमेदवार आणि 10च्या 10 एकत्र होते.
मुरबाड नगरपंचायतमध्ये 10 नगरसेवक भाजपचे, 2 नगरसेवक अपक्ष आणि 5 तर एक हाती भाजपची सत्ता होती. या सत्तेनंतर ही एक फुटीर गट तयार झाला. या नेतृत्व या नगरसेवकांना एकत्र ठेवण्यात
असं नाही, एक व्यक्ती ह्या गटातनं वेगळे व्हायचा प्रयत्न केला आणि त्यांनी काही नगरसेवक वेगळे करण्याचा प्रयत्न केला.
नाही, माझा प्रश्न आहे का हे संघटन म्हणजे ज्यावेळेस फुटीर गट झाला त्या फुटीर गटाला म्हणजे एकत्र ठेवण्यात
असं म्हणता येणार नाही, कारण कसं होतं, सगळीच नगरपंचायत आमदार साहेबांनी नगरसेवकांच्या हातातच दिली होती, त्यामुळे आम्ही सर्वच एकत्र काम करत होतो. वेगळं काही असं, कारण आमदार साहेबांनी सांगितलं तुमच्यात बसा आणि ठरवा, त्यानंतर आम्ही बसलो आणि ठरवलं. त्यानंतर आमदार साहेबांनी असं सांगितलं दुसऱ्या वेळेला का आपल्याला शिवसेनेला द्यायचे, त्यावेळेला सगळ्यांचं मत आलं का ठीक आहे साहेब तुम्ही द्याल तो निर्णय, त्यामुळे विश्वास होता आमदार साहेबांचा, म्हणूनच असं आलं. इथे काय कोणी काय कमी पडलं नाही, कारण विश्वास ठेवला, एवढी लोक गद्दारी करतील असं काही वाटलं नाही.
आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.